नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय सासवड तालुक्यातील सोनोरी गावात असलेल्या मल्हारगड किल्ल्यावरती. अतिशय सोपा किल्ला आहे ट्रेकिंग सुरू करण्यासाठी. गाडी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत येऊन पोचते आणि सूचना फलक वाचल्यानंतर आपण 5 मिनिटात किल्ल्याच्या दरवाजापाशी येऊन पोचू शकतो. मुख्य प्रवेशद्वारातून येण्यासाठी सोनोरी गावातील मार्गाद्वारे येता येतं. आपण झेंडेवाडीमधून दिंडी दरवाजातून किल्ल्यामध्ये प्रवेश करतोय. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. आज किल्ल्यावरती असणाऱ्या वेगवेगळ्या वास्तूंची माहिती द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. इथे चोर दरवाजा जरी लिहिलं असलं तरी मुळात ह्याला दिंडी दरवाजा म्हटलं जातं. चोर वाटेला मिळणारा दरवाजा म्हणजे दिंडी दरवाजा, पण त्याचा अपभ्रंश करून त्याचा चोर दरवाजा झालेला आहे. दरवाजातून वर आल्यानंतर ढासळलेली तटबंदी दिसते आणि दरवाजाच्या वरतीच आपण बघू शकतो तो बुरुज. बुरुजामध्ये हे वेगवेगळ्या दिशेला जे दार आणि होल दिसत आहेत त्यांना जंग्या म्हटलं जातं. जे मोठ्या दरवाजासारखं आहे ती तोफांची जंगी आणि ज्या छोट्या फटी दिसत आहेत त्या बंदुका, बाण, गरम तेल किंवा जर गनिमांनी बुरुजाला लावलेला सुरंग विझवायचा असेल तर तो पाणी टाकून बुजवण्यासाठी या ज्या खाली दिसत आहेत त्या जंग्या वापरल्या जात असे. पुढे निघाल्यानंतर दिसते ती तटबंदी. तटबंदी म्हणजे आपण आपल्या घराला जसं कुंपण घालतो तशीच किल्ल्याला तटबंदी असते. तटबंदीमध्ये बुरुज असण्याचं कारण म्हणजे जर गनिम तटबंदीपर्यंत पोचला तर त्याच्यावरती हल्ला करण्यासाठी वापरण्यात येणारी जागा म्हणजे बुरुज, आणि बुरुज हा नेहमी तुम्हाला तटबंदीच्या बाहेर काढलेलाच दिसतो. तटबंदीच्या बाजूलाच किल्ल्यावरची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा स्रोत दिसतो. किल्ले बांधण्याच्या वेळी सर्वात पहिली आवश्यकता म्हणजे रिक्वायरमेंट जी बघितली जाते ती म्हणजे किल्ल्यावरती असणारी पाण्याची उपलब्धता. कारण की ज्यावेळी हल्ले होतात त्यावेळी किल्ल्यामध्ये जिवंत राहण्यासाठी पाणी ही खूप आवश्यक गोष्ट आहे, हे त्याचं मुख्य कारण असतं.
पुढे चालल्यानंतर अजून एक विहीर बघता येते, तसेच तटबंदी आणि बुरुज आहेतच. पुढे आपण येऊन पोचतो ते किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, जो सोनोरी गावातून आल्यानंतर आत येण्यासाठी वापरला जातो. गनिम जर प्रवेशद्वारातून आत आलाच तर हल्ला करण्यासाठी हा वरचा भाग वापरला जात असे. जसं जसं आपण प्रवेशद्वाराकडे जातो, आजूबाजूला पहारेकऱ्यांच्या खोल्या म्हणजेच देवड्या बघितल्या जातात. आणि हे जे दिसतं हे मुख्य प्रवेशद्वार, हा दरवाजा नक्कीच नवीन बसवलेला आहे. पुढे आल्यानंतर आपण येऊन पोचतो बालेकिल्ल्याच्या महादरवाजापाशी. बालेकिल्ला म्हणजेच जर किल्ल्याच्या आवारात उंचवटा किंवा टेकडी असली की त्याच्यावरती केलेल्या बांधकामाला बालेकिल्ला म्हटलं जातं. बालेकिल्ला नेहमी किल्ल्याच्या बाहेरच्या आवारात बघितला जातो, पण मल्हारगड किल्ल्यावरती बाहेर तटबंदी आणि मूळ किल्ला हा बालेकिल्ल्यामध्ये बघितला जातो. पुढं येतं ते महादेवाचं मंदिर. महादेवाचं दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या बाहेरच दगडी कामात केलेलं अतिशय सुंदर असं तुळशी वृंदावन बघता येतं. महादेवाच्या मंदिरामागेच दिव्याचा खांब आणि खंडोबाचं मंदिर आहे. मंदिराच्या पुढे आल्यानंतर राजवाडा अवशेष आहेत आणि त्याच्यावरतीच महाराजांचं सुंदर शिल्प बघितलं जातं. पुढे निघाल्यानंतर आपण बालेकिल्ला सोडून पुन्हा तटबंदीमध्ये प्रवेश करतो.
इथे किल्ल्यातून बाहेर जाण्यासाठी अजून एक दरवाजा बघितला जातो. किल्ल्यावरती जर अचानक हल्ला झाला तर स्वतःचा जीव धोक्यात न घालता किल्ल्यातून बाहेर निघावं हा महाराजांचा एक अलिखित नियम असायचा. त्यामुळे किल्ले बांधताना नेहमी किल्ल्यावरती एकपेक्षा जास्त दरवाजे असावेत हा ठरलेला नियम होता. दरवाजातून पुढे चालत आल्यानंतर आपण इथून बघू शकतो पुरंदर आणि वज्रगड कसे एकमेकांच्या बाजूला भावासारखे उभे आहेत. आता बाहेरील तटबंदीतून पुन्हा बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला अजून एक विहीर दिसते, ज्याच्यामध्ये सध्या पाणी नाही आहे. किल्ल्यावरती अशा लक्षात नाही येणाऱ्या भरपूर वास्तू असतात, त्यामुळे रात्री किल्ल्यावरती फिरणं टाळावं किंवा आवश्यक ती काळजी घ्यावी. विहिरीच्या बाजूलाच आपण पडलेल्या वास्तू बघू शकतो आणि तिथेच आतमध्ये लक्षात न येणारी मजबूत अशी वास्तू म्हणजेच तळघर बघता येतं. आणि किल्ल्यावरती असणाऱ्या मोठमोठ्या तोफांच्या जंगावरून असं वाटतंय की हे तळघर नक्कीच दारूचं कोठरं म्हणून वापरलं जात असेल. पुन्हा बालेकिल्ल्यातून बाहेर पडताना अजून एक सुस्थितीत नसलेली पण उंबरठा किंवा पडवी असलेली एक वास्तू दिसते. मुळात मल्हारगड हा मराठ्यांनी बांधलेला सर्वात शेवटचा किल्ला म्हटला जातो आणि याचा वापर टेहळणी करण्यासाठी म्हणजेच दिवे घाटावरती किंवा आजूबाजूच्या परिसरावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे.
पुन्हा दिंडी दरवाजाकडे जाताना दिसते ती म्हणजे दरवाजातून आत येताना लक्षात न आलेली अजून एक विहीर. पुढे किल्ला बघून झाल्यानंतर आपण सोनोरी गावात जाऊन पानसेची गडी तसेच पुरातन लक्ष्मीनारायण आणि मुरलीधराचं मंदिर बघू शकता. तसंच तिथे एक पुरातन विहीर आणि त्याच्या बाजूलाच सरदार पानसे की जे पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख होते त्यांची समाधी बघता येते. इंग्रजांच्या विरुद्ध केलेल्या बंडावेळी उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी मल्हारगड या किल्ल्याचा आश्रय घेतला होता. अशा ऐतिहासिक व क्रांतिकारांचा सहवास लाभलेल्या आणि पुण्यापासून अगदी जवळ आणि सोपं असलेल्या किल्ल्यावरती नक्कीच भेट द्यावी. आपला आजचा प्रवास इथपर्यंतचाच होता. नक्कीच किल्ल्याबद्दल आणि वास्तूंबद्दल थोडी माहिती तुम्हाला भेटलीच असेल आणि अशी माहिती नक्कीच आम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देत राहू. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.